या टफ मध्ये किती लिटर पाणी बसते ते आपल्याला काय करायचं आहे? फाइंड आउट करायचं आहे. हे फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला याचं व्हॉल्यूम काढावं लागेल. म्हणजे याचं व्हॉल्यूम म्हणजे याच्यामध्ये किती लिटर पाणी बसते ते आपल्याला कळते. मग आता हे याचे सगळे साईड समान नाही आहेत. ते हे याचा शेप म्हणजे कशाचा शेप आहे? क्युबॉइडचा शेप आहे. क्युबॉइडचं व्हॉल्यूम काढण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा याची लेंथ मोजून घ्यावं लागेल. तर याची लेंथ किती आहे सांगा मला. बघा, मोजा. तर लेंथ आलेली आहे याची सत्तावन्न. त्यानंतर आपण याची काय फाइंड आउट करल? ब्रेड्थ मोजल. काय मोजल? ब्रेड्थ. तर पहा, याची ब्रेड्थ मोजून घेत आहोत आपण. तर ब्रेड्थ येत आहे सत्तेचाळीस. आणि त्यानंतर आपण काय अं, मोजणार आहोत? याची हाईट. तर हाईट किती आलेली आहे? सोळा. तर आता पहा, या क्युबॉइडची म्हणजे या टबची लेंथ आलेली आहे सत्तावन्न, ब्रीड्थ आलेली आहे सत्तेचाळीस आणि हाईट आलेली आहे सोळा. तर आपण याच्या व्हॉल्यूमसाठी कॅल्क्युलेशन इकडं पाहू. पहा, त्याचं व्हॉल्यूम म्हणजे काय असते? घनफळ. कोणाचं? क्युबॉइडचं. त्याचा फॉर्म्युला काय असते? L into B into H. तर आपण ह्या टबची लेंथ मोजल्यावर किती आली होती? सत्तावन्न. ब्रीड्थ किती आली होती? सत्तेचाळीस. आणि हाईट किती आली होती? सोळा. ह्याचा गुणाकार केल्याच्या नंतर हे सगळं सेंटीमीटर मध्ये होतं. तर हे किती आलंय? बेचाळीस आठशे चौसष्ट. आणि हे सेंटीमीटर मध्ये असल्यामुळं ह्याचं युनिट काय होणार आहे? सेंटीमीटरचा क्यूब. आपल्याला ह्याला लिटर मध्ये जर कन्वर्ट करायचं असेल तर आपल्याला माहित आहे, एक लिटर म्हणजे किती सेंटीमीटर क्यूब? हजार सेंटीमीटर क्यूब. तर आपण याला हजार न डिवाइड करल, त्यामुळे हे किती येईल? बेचाळीस पॉईंट आठ सहा चार लिटर याचं व्हॉल्यूम आलंय. म्हणजे एवढे लिटर पाणी याच्यामध्ये बसल. कळालं काय? लिहून घ्या. धन्यवाद.